निरामय ज्येष्ठ नागरिकत्वाची पायाभरणी आपण आपल्या उभरत्या वयापासूनच केली पाहिजे. योग्य आहार, योग्य व्यायाम आणि योग्य तितकी झोप या त्रिसूत्रीच्या आधारे आपल्या उत्तरायुष्याची पायाभरणी आपण करत निघालं पाहिजे. आणि त्याचबरोबर वृद्धावस्थेतील आर्थिक स्वावलंबन हे सांभाळता येईल हेही आपण पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं काटेकोर नियोजन करत घेतलं पाहिजे. हे सर्व करतानाच डिटॅचमेंट, अर्थात प्रत्येक गोष्टीत जो आपला मानसिक भावनिक गुंतवा झालेला असतो त्या गुंत्यातून हळूहळू हळूहळू हळू अलिप्त होत जाणे, सर्व गोष्टीतून स्वतःला बाहेर काढणे आणि निर्लिप्त नजरेने जगाकडे पाहणे आणि त्या पद्धतीने जगणे हे शिकून घेतलं पाहिजे.